बिग बॉस मराठीच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आजपासून म्हणजेच नऊ ऑगस्टपासून बिग बॉस मराठीचे सर्व भाग एक तास तीस मिनिटाचे असतील. ही पोस्ट सोशल मीडियावर कलर्स मराठीच्या ऑफिशियल पेजवर करण्यात आली आहे. तुम्ही मागणार तर बिग बॉस नाराज कसं करणार? आजपासून बिग बॉस मराठीचा एपिसोड होणार दीड तासाचा, म्हणजेच आता बिग ड्रामा, बिग मस्ती आणि बिग धमाल होणार, असं कॅप्शन कलर्स मराठीच्या पेजवर देण्यात आलं आहे. तसेच बिग बॉस मराठीचा यंदाचा सीझन हा सगळ्यात मोठा टी आर पीमध्ये ओपनिंग देणारा सीझन ठरला आहे. या निमित्तानं कलर्स मराठीनं एक पोस्ट देखील शेअर केली आणि चाहत्यांना "Thank you for your love, the biggest ever season opening, the journey has just begun" असं कॅप्शन देत पोस्ट केली आहे. तर तुम्हाला ही बातमी ऐकून आनंद झाला का? तसेच बिग बॉस मराठीचे एपिसोड दीड तासाचे केल्याबद्दल बिग बॉसला कमेंटमध्ये thank you म्हणायला विसरू नका.